नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बिर्याणी कशी बनवता येईल ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हे मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. हळद आहे, दही, बिर्याणी मसाला, आलं लसूण आणि पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण चिकन मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी आपण ह्या चिकनला सर्व मसाले लावून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालू. अर्धा किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये मी हे 2 चमचे मीठ घालणार आहे. मोठे 2 चमचे आलं लसूण आणि पुदिन्याची पेस्ट आहे, दही आहे हे, आणि याच्यामध्ये आपण 2 चमचे बिर्याणी मसाला घालणार आहोत. आणि याच्यामध्ये मी हा थोडा तळलेला कांदा घालून घेते. आता आपण हे सगळं या चिकनच्या पीसला लावून घेणार आहोत. आता हे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी मुरायला ठेवणार आहे. माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी थोडं कमी वेळ ठेवते. हे तुम्ही 3 ते 4 तास मुरण्यासाठी ठेवू शकता. असंच झाकून ठेवते. आता आपण इथं थोडीशी जागा करून याच्यामध्ये याला आपण स्मोक देणार आहोत. मी हा कोळसा गरम करून घेतलेला आहे. याच्यावरती आपण आता आणि आता हे आपण झाकून ठेवणार आहोत. जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास मी असंच झाकून ठेवणार आहे. हा मी बिर्याणीचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो चिकन घेतलेला आहे तर मी अर्धा किलोच तांदूळ घेतलेला आहे. हा आपण स्वच्छ धुवून एक 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणार आहोत. हा तांदूळ मी धुवून घेते. अर्धा तास ठेवला तरी पण चालतो. स्वच्छ धुवून आपण हा तांदूळ भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण याची बिर्याणी बनवणार आहोत. आता हा मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हे तांदूळ मी अर्धा तास भिजण्यासाठी असाच ठेवून देईन.
अर्धा तास होऊन गेलेला आहे. आपण आता बिर्याणी बनवायला घेणार आहोत. अगोदर आपण भात शिजायला घालू. त्याच्यामध्ये हे मी 4-5 तमालपत्र घालते. 1 कांदा चिरून घेतलेला आहे, 10 ते 15 काजू घेतलेला आहेत, 1 चक्री फूल घेतलेलं आहे, 4 हिरवी वेलची घेतलेली आहे, 4-5 लवंगा आणि 4-5 मिरे घेतलेले आहे. हे आपण सगळं आता पाण्यात घालून घेऊ. आणि अर्धा चमचा हे शहाजिरे आहे. अर्धा किलो आहे म्हणून मी याच्यामध्ये 2 ते 2.25 चमचे मीठ घालणार आहे. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. 1 चमचा तूप घालू. आता हे आपण टाकलेले मसाले एक 5 मिनिट शिजवून घेऊ. 5 मिनिट झालेले आहेत. आपण आता हे मसाले काढून घेऊ ह्याच्यामध्ये टाकलेले. हे आपण याची पेस्ट करून आपण बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. आता आपण हा भिजवलेला तांदूळ याच्यामध्ये घालून घेऊ. हा आपण अर्धा तास तांदूळ भिजवलेला आहे म्हणून आपण हा तांदूळ फक्त 70 ते 80% शिजवून घेणार आहे. एक 10 मिनिटच शिजवायचा हा तांदूळ. आपल्याला अर्धा तास झालेला आहे. आपण हे स्मोक दिलेली वाटी काढून घेऊ आता बाजूला. तांदूळ 70 ते 80% शिजलेला आहे. अशा पद्धतीने मध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये ओतून घेणार आहोत हा तांदूळ आपण. आता आपण हे यातली थोडीशी वाफ घालू, असं हलका हलवून एक 5 ते 10 मिनिट आपण हे थंड व्हायला ठेवू. आता मी हे कांदा तळलेलंच तेल वापरणार आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेऊ. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे.
आता आपण एक टोमॅटोची प्युरी घालून घेऊ.
याच्यामध्ये आपण जे तांदळामध्ये मसाले घातले होते ते मसाले याच्यामध्ये घालून घेऊ. याची पेस्ट केली आहे मी, ती पेस्ट याच्यामध्ये घालून घेऊ.
हा माझा घरचा मसाला आहे, मी 2 चमचे घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
अर्धा चमचा बिर्याणी मसाला घालू. आपण बिर्याणी मसाला वापरलेला आहे, थोडाच वापरायचा याच्यामध्ये. आता हे आपले मसाले परतून झालेले आहेत. आता आपण हे चिकन याच्यामध्ये घालून घेऊ. मध्ये 1 वाटीवर पाणी घालून घेणार आहोत. आता या चिकनला मी एक 5 मिनिट असंच झाकून वाफ देणार आहे. आता आपलं हे चिकन 5 मिनिट झालेलं आहे. आपण याच्यावरती लेअर द्यायला सुरुवात करू. थोडी कोथिंबीर घालते, थोडा पुदिना, बारीक कट केलेला हा पुदिना आहे, थोडा तळलेला कांदा आहे, थोडंसं तूप घालू आपण याच्यावरती. आता हा जो भात आपण थंड करून घेतलेला आहे तो भात आपण याच्यावरती घालणार आहोत. थोडी कोथिंबीर घालू याच्यावरती, बारीक कट केलेला पुदिना, बारीक चिरलेला हा तळून घेतलेला हा कांदा आहे तो कांदा पण घालून घेऊ. अगदी थोडा बिर्याणी मसाला घालायचा, थोडंसं तूप वरून घालायचं, एक अर्धा चमचा होईल एवढं तूप घालून घ्यायचं याच्यावर. तुम्हाला जर कलर वापरायचा असेल तर तुम्ही कलर वापरू शकता किंवा केसर आपलं पाण्यात किंवा दुधात भिजवून ते पण याच्यावरती घालू शकता. आता मी हे याला मी दम देणार नाही आहे, कारण माझं टोपण इथे घट्ट आहे, त्यामुळे मी झाकून बसवणार आहे. आणि हे 15 ते 20 मिनिट आपण हे मंद गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आपली बिर्याणी तयार आहे, आपण बघूया आता. खूप छान झाली आहे आपली बिर्याणी. भात पण एकदम मोकळा मोकळा झालेला, हा पूर्ण शिजलेला आहे भात.
आता आपण काढून बघू. अशा पद्धतीने आपली चिकन दम बिर्याणी तयार आहे. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ घेऊन याच पद्धतीने बिर्याणी बनवली तर ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. घरच्या घरी बिर्याणी बनवून तुम्ही विकू शकता. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.